यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांना 50% आरक्षण देण्यात आले. त्यानुसार आता पंढरपूर नगर परिषदेत 36 जागांपैकी 18 नगरसेवक तर 18 नगरसेविका निवडून येणार आहेत. पंढरपूर नगर परिषदेत सर्वसाधारण 20 तर नामाप्र 10, अनुसूचित जमाती 2 आणि अनुसूचित जातींना 4 जागांवर आरक्षण जाहीर झाले. तर आता पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण लागू झाले. विशेष म्हणजे सलग तिसऱ्यांदा पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदासाठी हेच आरक्षण पडले. त्यामुळे आता पुन्हा एकदा पंढरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद महिलांच्या हाती जाणार आहे आणि यासाठी मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. आता यावेळी सर्वात जास्त चर्चा होते ती विठ्ठल सहकारी कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांच्या नावाची. खरं तर या निवडणुकीत भालके कुटुंब मागे झालेल्या विधानसभामधील पराभवाचा वचपा काढणार का असं बोललं जाते. अचानकपणे प्रणिता भालके यांचं नाव चर्चेत आल्यामुळं नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठा ट्विस्ट निर्माण झालाय आणि प्रणिता भालके यांचं नाव चर्चेत आल्यामुळं भालके गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. आता पुन्हा नव्याने भालके परिवार पंढरपुरातील राजकारणाचा केंद्रबिंदू ठरणार का आणि निवडणुकीत भालके परिवाराला का साथ मिळू शकते, याचं कारण असं आहे की प्रणिता भालके गेल्या अनेक दिवसांपासून सामान्य जनतेपासून ते सर्वांच्या संपर्कात आहेत. विधानसभेच्या निवडणुकीवेळी भगीरथ भालकेंचा जोरदार प्रचार प्रणिता भालके यांनी केला होता. त्यामुळे त्याचा राजकीय आणि सामाजिक संपर्क त्यांचा चांगला झालाय. गेली 10 वर्ष राजकारणाचा चांगला दांडगा अनुभव आणि सुशिक्षित राजकारणी म्हणून त्यांची एक वेगळी ओळख पंढरपूरमध्ये निर्माण झाली आहे. आता असंही म्हटलं जातंय की पंढरपूरमधील मागासवर्ग, सर्वसाधारण माणसं भालके कुटुंबाच्या पाठीशी आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यानंतर गोरगरीब जनतेसाठी खऱ्या अर्थानं कोण लढलं असेल तर त्या प्रणिता भालके आहेत असं देखील म्हटलं जातं. अर्थातच पंढरपूरमधल्या प्रत्येक प्रश्नाची जाण आणि त्या प्रश्नावर जाब विचारण्याची धमक प्रणिता भालके यांच्यात आहे. त्यामुळे भालके कुटुंबाला प्रणिता यांच्या माध्यमातून राजकारणात पुन्हा आपला दबदबा तयार करण्याची ही चांगली संधी मानली जाते. तर मागील काही दशकापासून पंढरपूर नगर परिषदेवर परिचारक गटाचं वर्चस्व दिसून आले. आता ही परिचारक गटाकडून श्यामल लक्ष्मण शिरसट व स्मिता गणेश अधटराव यांची नावं नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. तसेच मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पत्नी माधुरी धोत्रे देखील रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. आता आणखी एक नाव महत्वाचं चर्चेत आहे ते म्हणजे याआधी ज्यांनी 7.5 वर्ष नगराध्यक्ष पद भूषवलं त्या साधना भोसलेही.
आता खरं पाहायला गेलं तर चर्चेत असणाऱ्या सर्वच महिलांची एक वेगळी छाप पंढरपूरच्या राजकारणात दिसते. त्यामुळे पंढरपूर नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. परंतु असं असलं तरी सध्या प्रणिता भालके नावाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे प्रणिता भालके फॅक्टर ची नगरपालिका निवडणुकीत गेम चेंजर एंट्री होण्याची शक्यता आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.